तर आवाज ऐकू शकता मित्रांनो, आवाजावरूनच कळते कोणता साप आहे. पोत्या खाली आहे बघा, झाकून ठेवलंय ना तुम्ही? ए दादा, दादांनी साप झाकून ठेवलाय म्हणते ते. अरे बापरे, <laughs> अरे बापरे, मोठा आहे का छोटा आहे?
मोठा आहे हाता एवढा आहे.
तुम्ही तुम्ही स्वतः झाकलं का?
आता कोण येणार तुम्ही सांगायचं? आम्हाला आमच्या जीवाची पर्वा आहे. इथं उगाच
हा ठीक आहे ठीक आहे. कोणता आहे पण?
गोनच आहे.
गोनस आहे. थांबा मग काढू नका, पिशवी सेट करू द्या आधी. तर आवाज ऐकू शकता मित्रांनो, आवाजावरूनच कळते कोणता साप आहे. पोत्या खाली आहे बघा. पण आवाजावरून तुम्ही गेस करू शकता की हा एक विषारी साप आहे. आता विषारी साप कोणता तर हे बघू शकता तुम्ही. अरे बापरे, घोणस, Russell viper, full aggressive, full aggressive, full Russell viper snake English मध्ये, मराठीमध्ये घोणस.
हो.
तर हा अशी जी गोल गुंडाळी जी आहे मित्रांनो, हा कधी करतो? ज्यावेळेस खूप असं चिडतो, घाबरतो, त्यावेळेस अशी पूर्णपणे गोल गुंडाळी करतो आणि आवाज करतो. तो सांगत असतो की माझ्यापासून लांब राहा. जर तरी पण आपण त्याचं नाही ऐकलं ना, आपण जर त्याला जवळ गेलो, त्याला धक्का लावला, तर तो काय करू शकतो अशा वेळेस? बाईट करू शकतो. आणि अशा वेळेस तो काय करतो, ज्यावेळेस त्याच्या त्याच्या जवळ जर आपण गेलो तर असा जम्प करून, हेलिकॉप्टर चाललेलं आहे त्यामुळे मी थांबते वरून. ज्यावेळेस त्याच्या जवळ छोटीशी जम्प करून, म्हणजे जेवढी त्याची साईज आहे त्यानुसार तो काय करतो, एक जम्प मारतो स्प्रिंग सारखी आणि बाईट करून पाठीमागे येतो. तर ओळखायचा कसा जागेवर तो बसलाय तो सांगते. त्रिकोणी आकाराचं तोंड आणि मानेपासून शेपटीपर्यंत काळ्या डब्यांची एक साखळी. पोटाच्या बाजूने पण गोल गोल डब्बे असतात, डावीकडे पण उजवीकडे पण. पूर्णपणे वाळलेला जो पालापाचोळा आहे त्याचा आणि या सापाचा कलर एकदम एकसारखा असल्यामुळे जर हा साप पालापाचोळ्यामध्ये लपला तर कळून येत नाही. लाकडं, झाडांचा पालापाचोळा ह्या वस्तूंमध्ये लपणं त्याला फार आवडतं. अरे बाप. तर आता आपण ह्याला आहे असं हात न लावता बॅग तिकडे सेट केलेली आहे. त्याच्यामध्ये फक्त आपल्याला त्याला प्रवृत्त करायचं आतमध्ये टाकण्यासाठी. हे बघ काय.
तो काही जाणार नाही तो. हे ज्यावेळेस अशी कॉईल करतो पटकन तो सोडत नाही, असाच बसून राहतो, आवाज करतो जोर जोराचा. अरे बापरे,
कॉलेज करतो.
बघा मी किती वेळचा प्रयत्न करत आहे त्याची ती कॉईल मोडून मला बॅगेमध्ये टाकता यावं, पण तो आहे की ती गोलगुंडाळी जी आहे ती सोडायलाच तो तयार नाहीये. म्हणजे किती हा भयंकर रागिष्ट, किती हा चिडका साप आहे बघू शकता. ज्यांना कोणाला हा अजगर वाटतोय आणि ते जर ह्याच्या जवळ गेले तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला तो बाईट करणार. अजगर समजून कोणी पण या सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका. हे बघा इकडे बॅग आहे, पण तो एकही कॉईल सोडायलाच तयार नाही त्याची. इथे प्रयत्न आहे फक्त त्यांनी जावं हा. जा जा.